या या या, मोठा टाइम केला बापा याले. अव माय कामिनी बाई, किती पाहिलं बाई ना घर घर तर दिसेच नाही तुमचं. हं? पाहिलं पाहिलं, विचारलं विचारता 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 आलो. हं? आम्ही म्हटलं बापा इथं आहेत ना हो म्हटलं राहिले ते गोविंद भाऊ. गोविंद भाऊचं घर कोणतं आहे? आता माय गुरुजी तुम्ही काय आले नाही का बापा घरी? हं? तुम्हाला तर माहीतच नाही असं घर. आता पंचायत समितीजवळ आलं, तिकडून शिधा रस्ता यायले. आता ते गोटाळी होती इकडून, आता इकडून रस्ता बनला, रोड बनला. आता गोटाळी गिटाळी काही नाही आहे. इकडून शेती गाडी येते नंतर आपल्या घराच्या इकडं.
हो हो कामिनीबाई, आलेलो हो ना बापा. पण कसं आता लक्ष नाही राहत ना, आता माय वय होत चाललं ना. मी आलो होतो वाटते बापा. मागच्या संबंधाला आलो मी. ते यांच्याच वाटते चुलत्याचा घरचा संबंध होता. मीच तर आलतो घेऊन. कल्पनाची पोरगी, कल्पनाच्या पोरीसाठी संबंध जास्त आणला होता. हो हो गुरुजी, ओळखलं ना, ओळखलं ना. राम राम. राम राम भाऊ. हो हो, राम राम.
हो ना माय, तेच तर आहे. हा, गुरुजी लक्ष नाही राहिलं. गुरुजी लक्ष असतं तेव्हा टाईम लागलाच नसता. आता कसं नात्यातल्या गोत्यात आहो आपण. हा, दुसऱ्याची पोरी केल्यापेक्षा बापा आपसातली केली ते चांगलं म्हटलं. नात्या गोत्यात नाही हां बोलायला तोंड राहते, मधातले माणसं बोलू शकतात. नवीन रिश्ता जोडला कसं तर मग कसं होते, नवीन रिश्ता जोडला आपण तर आता ते लोक कसे आहेत काय आहे, दोन परिवाराचं मिलन होते नाही होत, अशा लय मोठ्या गोष्टी असतात ना. आता मी म्हटलं बापा हां हे पद्मा माया रिश्त्यातच आहे म्हटलं. हां, आता पद्माचा नातू, हां नातू आहे पद्माचा, तर मी म्हटलं जमून जाईल म्हटलं बापा, माई नात आहे ही, म्हणून मी म्हटलं बापा पाहून घ्या म्हटलं, आपसातलं आपसात चांगलं आहे. हो ना माय, आमच्या नाताला तर एवढ्या डिमांड आहेत बाई भारी भारी म्हटलं. हां पण मी म्हटलं कशी आपसातली पोरगी आहे, हां इतकी काही ओढ राहिली कामिनी, तर मी म्हटलं पाहून घ्या पोरगी. आता सावळी सोडी असली तर काही नाही बाई फरक पडत. हां पण कशी गुणाची पाहिजे माय पोरगी. मी म्हटलं मग माय पोरीले चल म्हटलं माय पाहून घेऊ, नजर टाकायला काय आहे म्हटलं, आणि आपण काय गेलो आणि त्यांना काय आपल्याला दिली, हे असं असते का, का आपण काय केली तसं आहे. मी म्हटलं चला म्हटलं बरं बापा भेटी होतात आणि पाय नाही होते पोरगी.
हो हो मामी, बरोबर आहे ना.
बापा माया पोराला तर म्हटलं कोकण कोकण रिश्ते राहिले. हां बापा माया पोरगं म्हटलं MBA pass आहे. हां दूर दूर गावाला कोणी MBA pass नाही आहे, पण माया पोराला मी शिकवलं. हां पुण्याहून MBA pass केलं पोरानं, चांगला जॉब आहे, सर्वच आहे. हां काहीच नाही कमी आमच्या घरी, धन लोक आहो आम्ही. पाहिजे बापा हाय झालेला आहे म्हणते MBA. सांग हां जो रिश्ता म्हटलं त्या अडचुले आलता तसासारखाच रिश्ता आला हा बी, पण तो तर काही झाला नाही. माझ्या रागिनीचे लय भाग्य चांगला आहे, हा रिश्ता होऊनच जाईन. मी पहिले सांगितलं आहे पोरीचा रंग थोडा सावळा आहे पण मस्त आहे म्हटलं पोरगी, गुणाची आहे महिन्यात.
हो हो मामीजी, झालं पाहिजे बा.
पाहुणे बाबा काय काळजी नका करू, हाच रिश्ता होते. हां तुम्ही विश्वास ठेवा, होऊन जाईन हा. तेच म्हटलं बापा, दुसऱ्याकडे घुमल्यापेक्षा दुसऱ्याच्या अंगणात गेल्यापेक्षा आपसातलं गेलं तेवढं चांगलं. हो ना, म्हणून मी मा म्हणे पाहून घे म्हणे पोरगी, मी म्हणून पोरगी पाहायला आली. मी तेच म्हटलं दुसऱ्याची येऊन खाईन आपल्या घरी, तर आपसातली असली तेवढं चांगलं बापा, म्हणून तर मी आली.
अर्जू, कशाला एवढी तयारी केली ग माझी? तुला माहिती आहे ना, मला जास्त आवडतच नाही सजणं सवरणं, मला बिलकुल नाही आवडत. मला माहीतच आहे ना, हां, माझ्या रंगामुळे ते मला नापसंतच करतील. मला लग्न करायचंच नाही आहे. कशाला एवढा दिखावा करायचा? साधी सिंपल साडी द्यायची होती घालून, एवढा साज शृंगार कशाला? रागिनी, काही पण म्हणू नको, हां, अशी नको बोलू. मी आता बघ दुरून पाहिलं, गोष्टी ऐकल्या, मुलगा खूप सुंदर आहे. हां, खूप सुंदर आहे, एज्युकेटेड पण आहे. हां, जसं प्रेमनी MBA केलेलं आहे ना, तसं MBA केलेला म्हणते मुलगा आहे. हा, सुंदर पण आहे दिसायला. हां, तुझी खूप जोडी सुंदर वाटेल त्याच्यासोबत. मला तर माझं मन म्हणते यावेळेस हे पाहुणे हाऊस म्हणतील. हां, तू कशाला म्हणतो? हां, तू चांगली दिसत नाही, माझ्या बहीणसारखी सुंदर कोणीच दिसत नाही. किती सुंदर दिसत आहे बघ ना तुझं रूप. लोकांना काय आहे, लोकांना काही लाज नाही. हां, हे करा ते करा, कशाला करा? हां, माझी बहीण अशी सुंदर दिसते. मला पण तेच प्रॉब्लेम आहे. मी म्हणते माझ्या रंगापासून मला प्रॉब्लेम नाही आहे. जो कोणी मुलगा असेल त्याला मला ह्या अवतारामध्ये पसंत करायला लागेल, तोच माझा खरा जीवनसाथी बनणे योग्य आहे. रंग काळा झाला तर काय झालं? हां, काय झालं? मला माझ्या रंगाशी प्रेम आहे, मी स्वतःशी प्रेम करते, मला लोकांशी काही घेणं देणं नाही. प्लीज मला कोणी अशी ॲडवाईस देऊ नका, हां, की पार्लरमध्ये जा, तुझं लुक चेंज कर. का बरं लुक चेंज करू मी? का बरं करू? मला हे देवाकडून रूप मिळालेलं आहे. देवाच्या घरचा नूर कोणी चोरू शकतं का? पार्लरमध्ये जा, याच्यामध्ये जा, प्लीज मला कोणी सजेशन देऊ नका. मी स्वतःशी प्रेम करते, माझा जो रंग आहे त्याच्याशी प्रेम करते. मी जशी आहे तशी खूप चांगली मला देवाने बनवलेलं आहे. लोक असे बोलतात ना, एक पलसाठी मला खराब पण खूप वाटते की गोरा रंग सर्व काही आहे का? हां, म्हणजे गोऱ्या मुली चांगल्या दिसतात, सावळ्या मुली चांगल्या दिसत नाही, हां, असं काही आहे का? आणि पार्लरमध्ये जाऊन काही मेडिसिन खाऊन ते किती दिवस राहणार आहे? कधी रंग बदलत नसते. हां, देवाने जो दिलेला आहे माणसाने तसंच राहायला पाहिजेत. हां, काही बदलत नसते होत. आणि जो मला व्यक्ती आता या रूपामध्ये पसंत करेल, हां, माझ्या मनाशी प्रेम करेल, तोच खरा जीवनसाथी झाला ना. हां, नाही तर काय आहे दिखावा, हां, हे करा ते करा, हे करा ते करा, आणि जसा आहे तसा रंग होते. 6 महिने चांगला राहील, 3 महिने चांगला राहील, पुन्हा तो रंग वापस येणार आहे ना. देवाच्या घडणीत कोणी बदल नाही करू शकत. ना आता अर्जू, मम्मी पप्पाला फरक पडतो. मला लोक येतात, मला रिजेक्ट करून जातात. मला आता काही अफसोस नाही वाटत. मला केलं रिजेक्ट केलं, कारण की मी म्हणते तो माझ्या नशिबात नसेलच म्हणून त्यांनी मला रिजेक्ट केलं. देवाने पण जोडाघोडा प्रत्येकाचा लिहून पाठवलेला आहे. मलाही माझ्या पसंतीचा जीवनसाथी अवश्य भेटणार. हां, मला माझ्या देवावरती विश्वास आहे. हां, म्हणून मला लोकांचं काही वाटत नाही. तुम्ही बोलायचं आहे मला बोला, माझ्या रंगावरती टिप्पणी करायची आहे करा, हां, माझ्या लुकवरती टिप्पणी करायची आहे करा, मला काहीच फरक पडणार नाही. हां, माझा विश्वास देवावरती आहे. मी कोणाचं वाईट केलं नाही, माझं वाईट होणार नाही, माझं पण चांगलंच होणार, माझा हा आत्मविश्वास आहे. हो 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 रागिनी, आम्ही तुझ्यासोबत आहो. मी, काकू, काका, शांता काकू, हे सर्व लोक तुझ्यासोबत आहे ना. हां, आणि बरोबर पण बोलली तू, गोराच रंग काही सर्वश्रेष्ठ नसतो. हं? काही मन पण सुंदर असते. हा, चेहरा गोरा असल्यानं आणि मनच चांगलं नाही आहे, कोणासाठी कपट आहे मनामध्ये, ईर्ष्या आहे भरलेली, ती लोकं चांगली असतात का मग? गोरा रंग असतो फक्त आणि अंदरून जर ईर्ष्येने भरलेला असेल माणूस तर तो चांगला असतो. लोकांचं म्हणणं काही पण असते, आपण खरंच ध्यान द्यायला नाही पाहिजे. अशा लोकांना अवॉइड करायला पाहिजे की त्यांचे बोलणे कानावर घ्यायलाच नाही पाहिजेत.
अगं बाई, रागिनी झाली का तयार? बापरे, किती सुंदर दिसत आहे माझी मुलगी. माझ्या मुलीला कोणाचीच नजर नाही लागो. अर्जू, तू साडी नेसून दिली का रागिनीला?
हो हो काकू, मीच तिला तयार केलं. हो वेळी म्हणते तुम्ही काही नाही, कोणती पण साडी घालते, कशाला तयार व्हावं लागते, मला पसंत नाही करते, मला माहीत आहे. मुलगा खूप चांगला आहे, एज्युकेटेड आहे, मला कशाला तो पसंत करणार, अशीच तिची एक रट चालू आहे.
एक नंबरची बावलट आहे अर्जू, तूच सांग. हां, तिला असं वाटते की मला सगळे पोरं रिजेक्ट करतील, असं नाही आहे बेटा. हां, तुझा वर आला, तुझ्या योग जुळले तर लग्न होणारच आहे. हं, काय कमी आहे बेटा तुझ्यातनी? काय कमी आहे? काहीच कमी नाही आहे तुझ्यातनी. हां, तुले मनांच्या डोळ्यांनी पाहणारा पण भेटेल. महापोरीत काहीच कमी नाही आहे. माई पोरगी सर्वगुण संपन्न आहे. रंगाचं काही नसते. हां, रंगाचं काही नसते.
मम्मी मम्मी मम्मी, मला नको समजून सांगू तू. हा, तुला समजायची आवश्यकता आहे. मी तर कधीच माझ्या रंगाला मी नाकारत नाही. जो आहे तो आहे, जशी आहे तशी आहे. अशी पसंत करणं कराल तर मी तयार आहे, पण अदरवाईज तूच मला म्हणते क्रीम लाव, हे लाव, ते लाव, आणि पाहुणे गेले पाहून जातात, नंतर फोन करत नाही, तूच नाराज होतं. मला तुझ्यासाठी भीती वाटते, मला माझ्यासाठी नाही वाटत की मला आले पाहून गेले, फोन नाही केला, हे नाही केला, मला काही नाही वाटत मम्मी. मला टेन्शन तुमचं येते, तुम्ही खूप टेन्शन घेता, का बरं फोन नसेल केला, का बरं पसंत नसेल केलं. हां, इतका विचार नाही करायचा. आले ना तुम्ही, बनवलं ना, चहा पोहे करा, मला पाहून जा, आले तर आले, नाही तर नाही आले. मी आता म्हणत असंच आहे मम्मी.
हो मा, माई पोरगी आता नाही बेटा, आता आम्ही टेन्शन नाही घेऊ. हां, आम्हाला समजलं आमची पोरगी पक्की आहे, आमची पोरगी मजबूत आहे. आता आम्ही टेन्शन नाही घेऊ बेटा. हां, आता तुला टेन्शन नाही देऊ, आम्ही नाही येऊ. येसान पाहिले तर या, आणि आले तर घर आहे, आणि गेले तर दार आहे.
हां काकू, हा आहे आत्मविश्वास जसा रागिनीचा माझा, आणि बघा आता तुमचाही आत्मविश्वास पक्का झाला तर आपल्याला फरक पडू द्यायलाच नाही पाहिजेत. येतात जातात, येतात जातात, त्याला काय करायचं आपण? प्रत्येकाच्या मनाला लावून गोष्टी घेतल्या, ते लोक जातात, बोलून जातात, टिप्पणी करतात, ते त्यांच्या तोंडाने करतात, आपण त्यांची बोल आपल्यावरती घ्यायचीच नाही ना, आपण झटकूनच फेकायचं.
हो हो बाई, बरोबर बोलली अर्चू तू. बेटा अर्चू, तुला मी मगा बोलली, तुला राग तर नाही आला ना माझा? मी म्हटलं बेटा आता कोणी पण बेटा तुलना करते, आपण कितीही मनाचे चांगले आहे, कितीही आहे, पण अंदर कोणी कोणाच्या झाकू शकत नाही ना. आता दोघी बहिणी तुम्ही कुठे जाता बेटा, तुला लहानपणापासून माहीत आहे माया रागिनीनं किती अवहेलना केल्या लोकांनी केलेल्या आहेत. एक पा म्हणते चंद्र, एक पा म्हणते कशी, हे चंद्राला डाग आहे, असं आहे तसं आहे, किती बोलतात. मी तर लहानपणापासून बेटा माझ्या मनाला लागतात त्या गोष्टी, पण माई रागिनी आता समजदार झाली. मा रागिनीला नाही वाटत खराब आता, तर मला पण खूप चांगलं वाटते.
काकू, आपल्याला समाजामध्ये जगायचं आहे. समाजाचं काम आहे बोलणं, आपलं काम आहे करणं. आपल्याला त्यांच्याकडे पाहायचंच नाही आहे ना. प्रत्येक व्यक्तींच्या जर गोष्टीला ध्यान दिलं तर आपलं जीवन मुश्किल आहे. काही गोष्टी ऐकाव्या लागतात, काही सोडाव्या लागतात. लोक 4 दिवस असतात बोलणारे, ते बोलत राहतात, ते त्यांचं काम आहे, ते त्यांचं काम करतात, आपण आपलं काम करायचं.
हो मग नाही तर काय, इकडून गोष्टी ऐकायच्या कानामध्ये. हो का असं म्हणताय का, रंग काळा आहे, हे आहे, लग्न नाही होणार तिचं. ठीक ठीक आहे, ठीक आहे म्हणा, तोपर्यंत ऐकायचं. आणि देवाने दोन कान का असे दिलेले आहेत? कारण ते एका पण ऐकू येते आपल्याला, पण देवाने दोनच कान काय बरं दिले आपल्याला? आई कधी विचार केला का तू?
नाही हो माय, खरंच बाई गोष्ट खरी आहे. पण हे देवाने आपल्याला एक बी कान दिला, हा कान बंद केला या कानानं ऐकू येते पण आपल्याला, मग देवानं दोनच कान काऊन दिले?
कारण असं आहे की देवाने ही एवढी सुंदर सृष्टी निर्माण केली, तर देवाने चांगले पण बनवले लोक आणि त्या चांगल्या वाईट पण बनलेले लोक आहेत. जिथं अच्छाई आहे तिथं बुराई पण आहे. मग आता सर्व चांगलं चांगलं राहते का? हां, मग काही अवहेलना करणारे असतात, काही निंदा करणारे असतात, कोणाला कोणाचं बरं दिसत नाही, कोणाला काय दिसत नाही. मग बोलायचं हा असा आहे, तो तसा आहे, तुम्ही चांगले नाही, तुम्ही हे नाही, काही अपमानजनक शब्द बोलतात. मग देव म्हणते या कानाने ऐकायचं, हां ठीक आहे ना, बोला ना तुम्हाला, आणि या कानाने सोडून द्यायचं आणि आपल्या लाईफमध्ये आपण आपल्या कामामध्ये खुश राहायचं आणि प्रसन्न राहायचं.
अय लता, ये ना घेऊन पोरीले, रागिनले आण ना.
बेटा अर्जू चल, काका आवाज देत आहे तुला, राग नको येऊ दे बेटा, तुला बाहेर नाही घेऊन चालली. कसं आहे माहिती आहे का, पोरगी पाहण्याचा कार्यक्रम आहे लोकांना बेटा. आता आपल्याला वाटते हे आपण समजदारी दाखवू शकतो, पण लोक म्हणतात आम्हाला तेच पसंत आली गोरी मुलगी, असं होऊ शकते ना. मग त्यासाठी तू बेटा थांबा, मी जाते घेऊन.
हो हो काकू, काही टेन्शन नाही, तुम्ही घेऊन जा, रागिनीला घेऊन जा. ऑल the best Ragini, हां बेस्ट ऑफ लक. पेपर द्यायला नाही चालली मी, हां मुलगा पाहायला आलेला आहे मला. बेस्ट ऑफ लक कसलं, काही पण बोलते. चल हे देवी माता, बस माझ्या बेनचं पक्कं झालं पाहिजे. मुलगा चांगला आहे, मी पाहिला आणि शिकलेला सवरला पण आहे. देवा प्लीज पक्क होऊ दे.
ये माय रागिनी, हे आहे बाबा महिनात. आता माय पोरगी तुला सावळी आहे बापा, डोंबडीच आहे, डोंबडी पेटो. काय हो माय, तू तर म्हणे पोरगी मस्त आहे, लंबीलाच की आहे पण डोंबडी पुसत आहे हो माय. शॉपिंग का माय पोराले विशालले, विशाल कुटी हे कुटी, डोंबड्या वानाची पोरगी. अबा माय भेट झाली काय, चांगले ढोण आहेत ना, वावर शिवर आहे घरी. आणि पोरीसाठी सोनं नाणं करून ठेवलं मायबापानं, एवढी काय खराबी नाही ना माय, घरातच ठेवावं लागते ना. डोंबडी झाली तर काय झालं, आपल्या विशालले कोणते घुमून घुमून येले डोक्यावर घेऊन घुमा लागते. बेना पैसाला भेटीन, मदत भेटीन, पोरगं नाही काही नाही आणले, बस पोरगी एवढं मोठं घर दार सगळं जवायचंच होईन ना. आणि देतात तिथे कॅश बी देतात, गाडी देतील घेऊन, सगळं देतील. पोरगा एवढा हँडसम आहे दिशाले, देतील नाही का ते, जे मागलं ते भेटीन. फक्त आता थोडी नमून घे, दाबून घे, मग मी बराबर तोंड खोलतो. नंतर थोडं थोडं पक्क पक्क होत गेलं दिसतं बराबर, मी बराबर करतो काळी. मग हे मागते ते मागते बा, आम्हाला ते लोक ते देऊ राहिले ते, मी बराबर शाळा भरवतो. या कामिनीला बरोबर गेरमध्ये घेतो, कामिनीला गेरमध्ये घेतलं की तिचे मायबाप गेरमध्ये येतात. तर फक्त चुपचाप राह बस, हवल्या हवला.
हो हो मा, समजली मी, समजली.
हे बाबा, हे म्हटलं होतं पोरगी आपण, हे पोरगी आहे. हां पहा, काय विचार असेल तर विचारा. आता गुरुजी काय विचारता बा? विचारा ना तुम्ही विचारा, आम्ही विचारू तुम्ही विचारू, आम्ही फक्त ऐकतो. पोरी तुझे नाव सांग पुरं. हां मोठ्यानं सांग थोडंसं, ऐकू गेलं पाहिजे पाहुण्यांले.
रागिनी गोपाल तांबुळे.
अच्छा, एज्युकेशन काय झालं पोरी तुझ्या?
माझं BCom last year आहे, थर्ड इयरला आहे BComच्या.
बरं बरं पोरी, काही कोर्स गिर्स केला आहे का घरी? हां.
नाही नाही, कोणत्याच प्रकारचा कोर्स नाही केला. शिवणकाम बिवणकाम येत नाही मला.
मम्मी कशी पोरगी पाहताय का तू? हां, रंग बघ ना तिचा, किती डोंबडी आहे. मला पसंत नाही आहे पोरगी. आणि बोलत पण ते बिंदास आहे एकदम. हां, एवढी फ्री मॅच्युअर्ड पोरगी तुला आवडेल का? हां, तुझ्या समोर समोर बोलणारी.
<laughs> तर ऐकलं नाही का आजीने काय म्हटलं तर? हं, आपण बराबर घेतो म्हणते घेरमध्ये. या लोकांजवळ बम पैसे आहेत ना बाबू, दुसरी कोणती चांगली पैसे गोरे पैसा घेतला काय देणार नाही. पोरीची डिमांड चालू आहे आणि डोंबडी पोरगी आहे ते चांगली लुटू शकतो आपण. एक रुपया देत नाहीत लोक. गोऱ्या पोरीचं तर काही देते नाही आपल्याला. लागेल कपडा आपल्याला घ्यायला लागेल. आता बरोबर आहे ना, मी बरोबर करतो ना घेरमध्ये, यांना चांगली काढतो मी. हं, वावर शिवर आहे बापा, एकच पोरगी आहे, सगळं तिथेच आहे. मग जवायचं धन आता लुटून आणले मी. हं, यांचा पैसा आदला आहे पाय ना, पोरीच्या मायच्या हातात नाही. हां हां हां, सोन्याच्या बांगड्या आहे, पोत आहे, मुलीच्या अंगावर हार आहे, हार आहे वाटते. आजी नाही, एवढं मोठं घर दार गाडी गिडी आहे, ट्रॅक्टर आहे यांच्या घरी. मस्त आहे ना, जमून जाईन ना आपलं. हे सगळं पोरीचंच आहे. तो आखात काही काळजी नको करू, मी पाहतो बरोबर. तुला कोणती मिरवायची आहे सांगा. तुझा तर बाहेर तुला काय घेऊन जायला लागते, घरात कामं करीन काय कोणा कोणा कोपऱ्यात पडून राहीन ते. तू टेन्शन नको घेऊ, मी बरोबर करतो, बरोबर या लोकांना लुटतो.
बरं बरं आई, तू जशी म्हणशील तसं. मला कोणतं इले बाहेर न्यायचं आहे.
मग नाही तर काय, घरात राहीन, घरातले कामं करीन आणि मी बराबर पैसे गिसे मागायला मायबापाले. टेन्शन नाही ना आपल्याला. एकोणती एक पोरगी आहे, सगळं मायबापच करतात समोर समोर. तू फक्त चुप राह, होले होले लावून पसंत करून घे. मग पाहू समोर पाय ना कसे लांबतो मग मी. बापा पोराला हे पाहिजे, पोराला ते पाहिजे, सगळं जमवून देतो, त्या चक्कर चालून देतो मी.
बाई, मामकूळ काय आहे तुझं? मामाचं गाव कोणतं आहे?
संतोष भालेराव, हं, राहणार अमरावती.
हां, माय पोरगा आहे संतोष, मी अमरावतीची आहो ना.
हो हो, माहीत आहे माहीत आहे आम्हाला, पण कसं विचारायला लागते ना, पुरीच्या माई बापाला माहीत पडलं पाहिजे की नाही.
बाई मग ड्युटी ग्युटी करायची इच्छा आहे का समोरची? हां, काही फार्म गिम भरता का?
हो हो, करायची इच्छा आहे ना, का बरं नाही? एवढी शिकली मी तर अपॉर्च्युनिटी जर आली मला जॉब करण्याची तर जॉब पण करेल मी.
माय पोरगी तर लीडर आहे बाई, माया संग पंगा तर नाही करीन माय, हे बोलते एवढी खडखडतं. डोंबडी डोंबडी माय ॲटिट्यूड चांगला आहे पण पोरीचं. आहे टकनक बोलते, तिला काही भेव लागत नाही वाटते. नाही तर पोरी चांगल्या दिसल्या नाही तर दबून राहतात. त्याला वाटतं बाबा आपण डोंबडं डोंबडा हो, काही पसंत नाही करते नाही आपल्याला, तर नमून बोलतात. हे तर मस्त बाबा, तयार गियार होऊन तट्ट आहे एकदम पोरगी बोलायला.
चल बाई मग, हां जाय तू. सांगा मग काय म्हणणं आहे बा तुमचं?
मला तर बा पोरगी एकदम पसंत आली. हां, काही टेन्शन नाही आहे, पण कसं थोडा विचार करू द्या आम्हाला. पोरगी पसंत आहे आम्हाला, पोरालाही पोरगी पसंत आहे. हां, ते टेन्शन घेऊ नका. बस आता आम्ही थोडं जातो, आमचे थोडे सगळे संबंधी आहेत. हां, पोराचे मामा गिमा त्यांच्या संग बोलतो, चुलत्या गेलं त्या संग, आणि मग फायनल येऊन जातो. हां, टीका लावून देऊ. हां, पोरगी पसंत आहे, निश्चिंत राहा, पोरगी पसंत आहे आम्हाला.
लता, लता, तू ऐकलं का? रागिनीला पसंत केलं यांना. हो नाही, हो ना, खरंच बरं. एवढी खुशी म्हणतो बाई, पहिली बार ऐकलं रागिनीला यांना पसंत केलं. किती चांगले लोक आहेत माय, किती मोठ्या मनाचे आहेत. मग पोरीले रंगावर नाही गेले बाई, मग पोरीले पसंत केलं. देवा, तुला लय लय धन्यवाद. बापरे, एवढी खुशी खूप आई, मला खूप चांगलं वाटायला आता. लवकर हं? काही गोडगीड घेऊन ये पहिले देवासमोर ठेवून, मग आणि इकडं. आणि झालं बाई पक्का आता आपल्या रागिनीचं.